श्रोते हो नमस्कार. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. सादर करत आहोत आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागाचा दिवाळी अंक दीपवाणी. आजच्या भागात आमच्या सहकारी विजया सहजराव यांनी त्यांच्या वडिलांच्या डिमेन्शियाचे अनुभव सांगितले आहेत. काही सुन्न करणारे तर काही कृष्णमेघाची चंदेरी किनार दाखवणारे. ऐकूया त्यांच्याच आवाजात डिमेन्शिया अनुभवताना.
कुठे आहेत मला नखं? ही वाढली आहेत ती कोणाची आहेत मग? सांगू नका हो, ती लागतात मला तबला वाजवायला. हे विचित्र वाटणारे संवाद आमच्या घरात नेहमी सुरू असतात, आमचे डिमेन्शियाग्रस्त बाबा आणि आमच्यामध्ये. लाडू दे या त्यांच्या मागणीचे अनेक अर्थ असू शकतात. दिलेला लाडू कधी फेकून देतील तर कधी त्यातला अर्धा ऑफर करतील. समोरच्यानं हात पुढे केला की तो स्वतःच्याच तोंडात टाकून खुदू खुदू हसत बसतील. कधीकधी शब्दांची जी अगम्य रचना करत बोलतात ना, त्यातून त्यांना काय म्हणायचंय ते बिलकुल कळत नाही. त्यामुळे चिडून त्यांचे शब्द अधिकच कोलांट्या मारतात. मला नाही करायची आंघोळ, मी करेन दाढी नंतर, अशा संवादानं त्यांचा दिनक्रम सुरू होतो. तांब्या बादलीकडे कितीतरी वेळ बघत बसतात. आंघोळ करताना अगदी रडकुंडीला येतात. हळूहळू चिडायला लागतात आणि शेवटी समोर येईल त्याला त्यांच्या हातातल्या टॉवेलचे फटके देतात. कुठे वाढली आहेत नखं? मला वाढवायची आहेत, असं म्हणत नखं कापायचं दिवसेंदिवस टाळत राहतात. तुम्ही मला ॲडव्हान्स पेमेंट केलंय हां, म्हणून मी लांबून रेल्वे, रिक्षा, बस करून उन्हातून चालत आली आहे. आता तुम्ही मला काम करू देत नाही आहात. मी डबल रेट लावेन अशाने. असं काही ऐकवलं की गोंधळून हात पुढे करतात. कधीकधी तेवढ्यावर दहाही बोटांची नखं कापून होतात, तर कधी प्रत्येक बोटाला वेगळा फंडा वापरायला लागतो. टेबलावर बसले की तिथल्या गोष्टी वेगळ्या वेगळ्या प्रकारे रचून ठेवतात. त्यासाठी एखाद्या भांड्याचं झाकण काढून ते दुसऱ्या डब्याच्या पोटात ठेव, त्या डब्यातला जिन्नस टेबलावर ओतून दे, अशा करामती करतात. संभाव्य गडबड टाळण्यासाठी सतर्क तर राहावं लागतंच, पण वेळ आलीच तर त्यांना तिथून लांब नेण्यासाठी वेगवेगळी नाटकं रचायला लागतात.
कधी कधी गाडी गेली असं ते कासावीस होऊन प्रत्येकाला विचारत सुटतात. पुढची गाडी केव्हा, मला घरी जायचंय असं रडवेलं होऊन सांगतात. अशा वेळेला त्रयस्थ व्यक्ती म्हणून आता थेट उद्या गाडी, आज रहा वेटिंग रूममध्ये असं सांगून पुढच्याच मिनिटाला त्यांची मुलगी होऊन झोपा तुम्ही बाबा, मी उठवते तुम्हाला असा विश्वास द्यावा लागतो. बाबांना डिमेन्शिया आहे हे वाक्य ऐकल्यावर समोरच्याच्या प्रतिक्रियेत रुग्ण आणि त्याच्या घरचे दोघांविषयी कणव दाटून आलेली दिसते. पण याची दुसरीही एक बाजू मी पाहते आहे. बाबा जेमतेम सहा महिन्यांचे असताना त्यांचे वडील गेले. परिस्थितीचे फटके बसल्याने लहान वयातही अनुभवता न आलेलं बालपण या आजारानं त्यांच्यात हुंदडताना दिसतं. तुम्ही सगळे तिथे बसून चहा पित होतात, मला दिलात आणि आता म्हणताय बाबा चहा घेतला ना आत्ताच तुम्ही, अशासारख्या बोलण्यावर आम्ही हसत सुटतो. मग तेही हसतात. स्वतःला काम करायचंय ते करता येत नाही, मदत लागते हे सोसवत नाही, या घोळामुळे येणारा ताण हळूहळू मापता यायला लागलाय. मग चिडचिडीला कधी विनोदातून, कधी शांतपणे आणि क्वचित प्रसंगी त्यांच्याहून वरचा सूर लावून देखील वाट काढून देता येते. ते काहीतरी रचून सांगत असतात, त्यात भर घालत त्यांच्याशी गप्पा करणं, बरोबरीच्या नात्यानं क्वचित प्रसंगी त्यांच्याहून मोठं होऊन बोलणं, वागणं असे अनेक क्षण मला एरवी अनुभवता आले असते. आठवणी जशा माणसाला घडवत असतात तशाच काही बंधनही घालत असतात. त्या बंधनातून मुक्त होत पुन्हा बालपणाकडे जाणारं आयुष्य ते जगतायत. लहानपणी त्यांचा हात पकडून चालताना कुठल्याही भीतीचा सामना आपल्याला करता येईल असं वाटत असे. मग आता स्मरण विस्मरणाच्या सीमेवर त्यांना जी कुठली भीती वाटत असेल ती भलेही काल्पनिक असो, त्यांना सोबतीचा हात देणं एवढंच माझ्या हातात आहे.
तर श्रोते हो, आता दररोज भेटूया नव्या पॉडकास्टसह दीपवाणी दिवाळी अंकात. संकल्पना जीवन भावसार, कार्यकारी संपादक सरस्वती कुवळेकर, संपादन सुनील कांबळे आणि गौरी देशमुख, तंत्रनिर्देशन राजेश शेजवळे आणि सूत्रसंचालन सुनील कांबळे.